सतेज पाटील आणि महाडिक गट, निवडणूक कोणतीही असो, चुरस ठरलेलीच असते आणि अशाच चुरशीच्या लढती कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद मतदारसंघात पाहायला मिळतात. त्यापैकीच एक हाय व्होल्टेज जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणजे गडमुडशिंगी. जिल्हा परिषद मतदारसंघात गेल्या 4 निवडणुकांपासून काँग्रेसने या मतदारसंघात निर्विवाद वर्चस्व निर्माण केले आहे. त्यामुळे यंदा सतेज पाटील आपले वर्चस्व कायम राखणार का की महाडिक गट गडमुडशिंगीचा गड जिंकणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हालाही जर निवडणुकीच्या राजकारणात इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमचे सगळे व्हिडिओ दिसत राहतील. मतदारसंघाची रचना. यंदा गडमुडशिंगी मतदारसंघाची रचना पाहायची झाल्यास या मतदारसंघात गडमुडशिंगी, चिंचवाड, वळिवडे, न्यू वादडे ही गावे तसेच गांधीनगरमधील 4 वॉर्डचा समावेश आहे. पूर्वीच्या मतदारसंघात सांगवडे आणि वसगडे या गावांचाही समावेश होता. मात्र आता ही गावे गोकुळ शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघात जोडण्यात आली आहेत. मतदारसंघाचे राजकीय समीकरण. गडमुडशिंगी या मतदारसंघात सर्वात मोठे गाव गडमुडशिंगी हे असून जवळपास 12,000 इतके मतदार तिथे आहेत. सध्या या गावातील सरपंच महाडिक गटातून निवडून येऊन सतेज पाटील यांच्या गटात प्रवेश केलेले आहेत. या गावात दोन्ही गट तुल्यबळ असून जर दोन्ही उमेदवार याच गावातून असतील तर लढाई चुरशीची होणार हे निश्चित. यानंतर वळिवडे गाव येते. या गावात बंटी पाटील यांचा सरपंच आहे. तरीही महाडिक गट सुद्धा ग्रामपंचायतीच्या सत्तेत भागीदार आहे. या गावात इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त असली तरी नेत्यांच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत अशी शक्यता वर्तवली जात आहे. तरीही या गावातील मतदान मतदारसंघाचा निकाल ठरवू शकते. चिंचवाड ग्रामपंचायतीमध्ये बघायचे झाल्यास अपक्षांची सत्ता असली तरी बहुतांश अपक्ष हे पूर्वाश्रमीचे सतेज पाटील गटाचे कार्यकर्ते आहेत. सध्याचे सरपंच देखील पूर्वाश्रमीचे सतेज पाटील गटाचेच होते. त्यामुळे चिंचवाड गावातील मतदानाचा कल ओळखणे अवघड जाणार आहे. न्यू वादडे गावात सतेज पाटील यांची सत्ता असून तिथून त्यांना लीड मिळू शकते. गांधीनगर ग्रामपंचायतीचे सध्याचे सरपंच महाडिक गटातून निवडून आले असले तरी सध्या ते सतेज पाटील यांच्यासोबत आहेत. त्यामुळे त्यांचा मतदानावर किती परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मागील निवडणुकीत काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी मोठा डाव खेळत सांगवड्याच्या वंदना पाटील यांना संधी दिली, तर भाजपने रुपाली तानाजी पाटील यांना मैदानात उतरवले आणि शिवसेनेकडून अश्विनी राजगोंडा वळिवडे या देखील मैदानात होत्या. त्या निवडणुकीत वंदना विजय पाटील यांनी जवळपास 900 मतांनी रुपाली तानाजी पाटील यांचा पराभव केला, तर अश्विनी राजगोंडा पाटील या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. यंदा मात्र मतदारसंघात ओबीसी आरक्षण पडल्याने उमेदवार कोण याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
स्थानिक समीकरणे. स्थानिक समीकरणांचा विचार करायचा झाल्यास गडमुडशिंगी गावात मराठा समाजासोबतच ओबीसी आणि SC समाजाचेही निर्णायक मतदान आहे. वळिवडे आणि चिंचवाड गावात जैन मतदारांची मोठी संख्या दिसून येते. न्यू वादडी आणि गांधीनगर या गावांमध्ये जातीय समीकरण ठळकपणे दिसत नसले तरी तेथील पारंपरिक मतदान काँग्रेस किंवा भाजपला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे उमेदवार कोण असणार हा महत्त्वाचा घटक ठरणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांना उमेदवार निवडताना मोठी कसरत करावी लागणार आहे. उमेदवारांच्या नावावर आणि जातीवरूनच मतांचे ध्रुवीकरण होईल आणि याचे गणित स्पष्ट होणार अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे ही निवडणूक जोपर्यंत उमेदवार निश्चित होत नाही तोपर्यंत दोन्ही गटांसाठी डोकेदुखी ठरणार आहे. मतदारसंघातील काही इच्छुक उमेदवार. सध्या या मतदारसंघात ओबीसी आरक्षण पडल्याने इच्छुकांची संख्या मोठी आहे. तरीही मतदारसंघात प्रचारात आघाडी कोणीही घेतलेली दिसत नाही. प्रत्येकजण आपल्या पक्षाच्या आणि नेत्याच्या आदेशाची वाट पाहत असल्याचे सांगत आहेत. तरीही काही प्रमुख नावांमधून दोन्ही गटाचे उमेदवार असू शकतात. जसे की राजाराम कारखान्याचे विद्यमान संचालक तानाजी कृष्णात पाटील, शेतकरी संघाचे संचालक आनंदा बनकर, रावसाहेब पाटील, प्रकाश शिंदे, चिंचवाडचे माजी सरपंच सुदर्शन उपाध्याय, वळिवडेचे माजी सरपंच अनिल पंढरे, करवीर पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप झांबरे, योगेश खांडेकर, लखन माळी, बाबा सोमाळी, राहुल सूर्यवंशी, राहुल गिरोले ही नावे सध्या चर्चेत आहेत. याच उमेदवारांपैकी एक किंवा दोन तगडे उमेदवार मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, गड मुडशिंगीचा गड सतेज पाटील राखणार की महाडिक गट पहिल्यांदा जिंकणार, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या मते उमेदवार कोण असतील तेही सांगा आणि जिल्ह्यातील अजून कोणत्या मतदारसंघाचा आढावा तुम्हाला बघायचा आहे तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.